हे बघ, हे झाले दिंड करून नैवेद्य दाखवून झाला. ही आपली नागोबाची पूजा. हॅलो फ्रेंड्स, कशा आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. जसं की आपण कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं, नागोबाची पूजा केली होती आणि महादेवाची पिंड वाळूची करून मी ती पूजा केली होती सोमवारची. तर ती उचलून ठेवली मी, ती पाण्यात विसर्जन करायची. पण नागोबाची पूजा मी तशीच ठेवली. आज सकाळी परत त्याची पूजा केली. आज नागपंचमीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर सकाळचा नैवेद्य दाखवला आहे मी, पण दिंड करायचेत, पुरणाचे दिंड करतो ना आपण नागपंचमीला, तर ते दिंड करायचेत. चला तर आता किचनमध्ये जाऊया दिंड करायला. पुरण शिजायला घातलं आहे बघा, थोडंसंच घातलं आहे, जास्त नाही घातलं, एक वाटीभर घातलं. आपण आज पुरणाचे दिंडे करणार आहे ना. शिजत आली डाळ, जरा शिजू देते, तोपर्यंत कणिक भिजवून घेते. गव्हाचीच कणिक आणि थोडासा मैदा वापरणार आहे मी दिंड करायला. चला तर कणिक भिजवून घेते. थोडीशी जास्तच भिजवायची आहे. खरं तर नागपंचमीला गावाकडे भरपूर पाळतात, म्हणजे तवा ठेवत नाहीत, शेतात नांगर धरत नाहीत, असं काही खोदकाम वगैरे करत नाहीत. गव्हाचं पीठ घेतलं मी आणि त्यात मैदा घेतला, एक वाटीभर मीठ घालते, थोडं भिजवून घेते. कणिक भिजवतो आपण तशी, पण काय सगळ्याच गोष्टी इकडे पाळल्या जातात असं नाही ना. जितकं पाळता येईल तितकं पाळावं, नाही जमत तेवढं सोडून द्यावं. आज तवा ठेवतच नाही, त्यामुळे मग हे दिंडे करतात, दिंड्याचा नैवेद्य दाखवतात. कणिक भिजवून घेते मी, जरा गॅस बारीक करते इकडे. थोडा वेळ तेल लावून ठेवून देते, तोपर्यंत पुरण गूळ घालून वगैरे परतून घे. जसं आपण पुरणपोळ्यांना पुरण तयार करतो तसंच करायचं. थोडं तेल लावून ठेवते ह्याला, भिजलं पाहिजे ना. आता पुरण परतून घेते. शिजलं नाही पुरण, शिजू द्यावं लागेल.
शिजली डाळ, परतून घेते. हे पाणी काढून घ्यायचं. पाणी निथळून घेतलं सगळं डाळीतलं. गुळ घालते थोडीशीच, बघा वाटीभरच घातलेली आहे डाळ मी. परतून घेते चांगलं. नंतर वेलची आणि बडीशोपची पूड घालते, त्याने ना खूप छान स्वाद येतो पुरणाला पण आणि आपण दिंडे करणार आहे त्याला पण. ह्यात मी थोडीशी सुंठ आणि बडीशोपची पूड केलेली आहे ती आणि वेलची जायफळची घालते. पुरण परतून झाले, ते आता चाळण्यातून चाळून घेते. थोडंसं आहे तर ह्या छोट्याशा चाळणीमध्ये चाळून घेते, नाहीतर माझी पुरणाची चाळण दुसरी मोठी जास्त असेल तर मग मी त्यात चाळते, पण आता हे थोडंसंच आहे म्हणून मग ह्यातच करून घेते. असं गाळून घेते पुरण सगळं. पुरण करून झालं बघा. आता आपण दिंडे करायला घेऊ. ती कणी भिजवलेली पण चांगली भिजली आता. दिंडे पण न करणारे मी कशात करणारे सांगते तुम्हाला. आपल्या अंगणात हळदीची पानं आहेत, त्या हळदीच्या पानावर मी दिंडे वाफवणार आहे. मग पानं काढून आणते. हे बघा, ह्या चाळणीमध्ये ती पानं घालून त्यात वाफवणार आहे. आधी हळदीची पानं काढून आणते. पानं आणले. आता ही जरा अशी गोल कापून घेते. त्यात एकच मावलं असतं पण मी दोन कापून आणले. आपण पातोळ्या वगैरे करतो ना, तसंही हळदीच्या पानामध्ये मी आज दिंडे करणार आहे. आहेत आपल्या दारात म्हणून. बारीक बारीकच करणार आहे, जास्त मोठे नाही करणार, कारण ते खाल्ले पण जात नाहीत. आमच्याकडे काही जास्त आवडत नाहीत कोणाला, पण आपलं शास्त्र म्हणून करायचं.
कोणी कोणी खूप मोठे मोठे पण करतं, अगदी साधे असे दिंडे असे करतात हे. असे करून घेते मी सगळे. करून घेतले सगळे दिंडे बघा, दाखवते तुम्हाला. हे शेवटचंच आहे एवढाच. पाणी पण उकळलंय ते. नागपंचमीच्या सणाला गावाला मुली माहेरी येतात. आता हल्लीच्या धकाधकीच्या काळात मुली नोकऱ्या करतात, त्यामुळे काय शक्य होत नाही. हे बघ, करून झाले. आमची एकुलती एक लेक सासरी, ती काय आली नाही. ठेवून देते सगळं वाफवायला. बारीक गॅसवर चांगलं 10 मिनिटं वाफवू देते, झाकण ठेवते आणि नंतर बघू आपण वाफवल्यावर. उघडून बघते. शिजले दिंडे. ह्याच्यावर थोडंसं असं पाण्याचा शिंतोडा द्यायचा आणि काढून घ्यायचे सगळे. असा एक एक पाण्याचा शिंतोडा देऊन काढून घ्यायचे. काढून घेते मी ताटामध्ये दुसऱ्या. काढून घेते असे हे. चटके बसतात म्हणून पाण्याचा शिंतोडा द्यायचा आणि काढून घ्यायचे सगळे. काढून घेतले बघा. त्याच्यावर मस्त तुपाची धार घालायची. पूजा केलेलीच आहे, नैवेद्य दाखवते. मस्त अशी तुपाची धार घालायची त्याच्यावर. तुमच्याकडे कोणाकोणाकडे करतात दिंडे सांगा. हे बघा, कसे वाटले ते पण कमेंट करून सांगा. आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. शिवाय बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे माझ्या रोजच्या रोज रेसिपी तुम्हाला बघता येतील.